धनंजय मुंडे यांना संपवायला संपूर्ण सिस्टीम कामाला लागली. सर्व डीएम विरोधी नेते लोक कामाला लागले. त्यामध्ये सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड, अंजली दामनिया, प्रकाशदादा सोळंके, त्याचबरोबर बजरंग बाप्पा सोनवणे या सर्व नेत्यांमध्ये लोकांमध्ये काही सत्तेतील होते तर काही विरोधक देखील होते. यामध्येच बीडमधील मस्साजोग या गावामध्ये घडलेलं प्रकरण आणि याच प्रकरणाने धनंजय मुंडे यांना सुरेश धस आणि संदीप संदीप क्षीरसागर यांनी याच प्रकरणावर सळो की पळो करून सोडले. वाल्मिकच्या पराक्रमामुळे मुंडे आणि बीड यांची कधी नव्हे ती <clears throat> पूर्ण महाराष्ट्रभर बदनामी होऊ लागली. बीडचा बिहार झाला की काय असे वक्तव्य देखील होऊ लागले. लोक मुंडेच्या विरोधात गेली. शेवटी धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर मग शांत बसतील ते मुंडे कसले? मंत्रिपद गेल्यामुळे त्यांच्या डोक्यात प्रचंड संताप प्रचंड संताप असेल, म्हणूनच की काय आपल्या विरोधात गेलेल्या लोकांना आव्हान देण्यासाठी, त्यांचा बाजार उठवण्यासाठी डीएम ऍक्टिव्ह झालेत का काय अशी चर्चा देखील सर्वत्र होत आहे. त्याला कारण म्हणजेच धनंजय मुंडे यांना विरोध केलेला प्रमुख विरोधक म्हणजे सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांना अडचणीत आणणारे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर हे हे व्हिडिओ अचानकपणे बाहेर कोण काढतंय, हे हे व्हिडिओ अचानकपणे बाहेर कसे आले, ह्या सर्व चर्चा सध्या महाराष्ट्रभर सुरू आहेत. तर याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमधनं. चला तर नमस्कार, मी औदुंबर आणि तुम्ही पाहत आहात बिंधास्त मराठी live मध्ये नेमका विषय. संतोष देशमुख यांच्या हत्येपासून सुरू झालेला गुन्हेगारीचा सिलसिला, बीड जिल्ह्यात सुरू झालेला गुन्हेगारीचा सिलसिला जवळपास हत्येला तीन महिने उलटून गेले तरीही काही थांबायचं नाव घेत नाही. बीडचा बीडची कधी नव्हे ती इतकी बदनामी झाली. यामध्ये परळीतील दहशतीच्या, मर्डरच्या, विनयभंगाच्या घटना यात चघळण्यात आल्या. अनेक राजकीय नेत्यांनी यामध्ये इंटरेस्ट घेतला. त्यानंतर तरी त्या सर्वांमध्ये हिटलिस्टवर राहिले ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी अनेकांनी जीवाचं रान केलंय, आकाश पातळ एक केलं. त्यामुळे मुंडे आकाश पातळ एक केलं. यामध्ये प्रमुख सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांच्यामुळे मुंडेंना कधी नव्हे ती इतकी मानहानी सहन करावी लागली. मुंडेंना मंत्रिपद देखील सोडण्यास भाग पाडलं. राजीनामा राज धस यांचे कार्यकर्ते असणारे सतीश उर्फ खोक्या भोसले यांचा अमानुष मारहाणीचा व्हिडिओ.
समोर आलाय. खोक्या भोसले हरणाची शिकार करून, त्याचबरोबर मोराची शिकार करून मांस खाताना त्याला पकडण्यात आलंय. त्याला पैशाचा मास दाखवताना, पैशाचे व्हिडिओ काढताना, व्हायरल करताना खोक्या भोसले सुरेश धसांचा जवळचा माणूस असल्याने त्या व्हिडिओमुळे सुरेश धस चांगलेच अडचणीत आलेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील होऊ लागली. हे सर्व कुणीतरी उकरून काढतंय, जाणून बुजून घडून आणतंय अशी चर्चा सर्वत्र होत आहे. त्याचबरोबर संदीप भैया क्षीरसागर यांना देखील गोत्यात आणणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना आपण पाहिलाच असेल. त्यामध्ये संदीप क्षीरसागर यांचे कार्यकर्ते शोरूमच्या मॅनेजरला मारहाण मारहाण करताना दिसत आहेत. त्यामध्येच संदीप क्षीरसागर यांचे पीए देखील असल्याची चर्चा आहे. तर त्याचबरोबर प्रकाश सोळंके यांना यांच्या कार्यकर्त्यांनी देखील दुकाना दुकानदारास मारहाण केलेला व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर हे सर्व व्हिडिओ, हे सर्व प्रकरण कुणीतरी जाणून बुजून उकरून काढतंय का अशी चर्चा आहे. याच आधी सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांनी मसाजोग प्रकरणावर उचलून धरली होती आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला. तर याच राजीनाम्याच्या धनंजय मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या प्रकरणाला आडवं लावणाऱ्या धस आणि क्षीरसागर यांना अडचणीत आणणारे व्हिडिओ कोणीतरी जाणून बुजून समोर आणतंय, कुणीतरी हे घडवून केलंय अशी देखील चर्चा आहे. आपल्या विरोधकांचा गेम लावण्यासाठी ही धनंजय मुंडे यांनी जाणून बुजून लावलेली फिल्डिंग तर नाही ना, अशी देखील सध्या चर्चा सुरू आहे. मुंडे यांचा राजीनामा जरी झाला असला तरी विरोधकाकडून आणि वैभवी देशमुख यांच्याकडून डीएम यांना सह आरोपी करा अशी देखील मागणी सुरू आहे. डीएम यांचा राजीनामा जरी झाला असला तरी त्यांच्या सह आरोपी करा या मागणीमुळे डीएम अजूनही सेफ झोनमध्ये दिसत नाही. म्हणूनच तर म्हणूनच काय की संदीप क्षीरसागर आणि सुरेश धस यांना अडचणीत आणणारे व्हिडिओ व्हायरल करून या मसाजोगला घडलेल्या प्रकरणाला प्रकरणाचे लक्ष दुसरीकडे विचलित करण्यासाठी तर धनंजय मुंडे हा सगळा प्रकार करत नाहीत ना, अशी देखील सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर तुम्हाला नेमकं काय वाटतंय की या सर्व व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या मागे धनंजय मुंडेचा खरंच खरंच हात असू शकतो का? तुम्हाला काय वाटतंय हे व्हिडिओच्या माध्यम कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.